Dadar येथील कासरवाडीचा कायापालट करून त्यांच्या घरांवर नवीन पत्रे बसवण्यात आले. हे कार्यसुद्धा आपल्या माननीय आमदारांनी केले.
नमस्कार, माझं नाव कुंदा रमेश मोहाडे. माझा जन्मच इथला. आज 1935पासून ही वसाहत आहे, पण या वसाहतीत माझ्या वडिलांच्या मावशीपासून आणि नंतर माझे वडील आणि आत्ता नंतर माझा भाऊ, आम्ही लहानाचे मोठे इथे झालो. या पत्र्याच्या चालीत राहिलो. आमच्या घरादारात उंदीर फिरत होते. कसे आम्ही दिवस काढले. आमच्या आईवडिलांचं स्वप्न होतं की आपलं घर चांगलं असावं, पण तसं ते घर त्यांच्या हयात नाही झालं. पण आत्ता सरवणकर साहेबांच्या थ्रूने शिंदे सरांनी जे केलंय ते अप्रतिम आहे, आम्ही न विसरणार आहे. आम्ही त्यांचे ऋणी आहोत आणि असेच ऋणी राहणार आम्ही त्यांचे. त्या भावाप्रमाणेच ते आमच्या पाठीशी उभे राहिले, आम्ही सुद्धा बहिणीप्रमाणेच त्यांच्या पाठीशी उभे राहू, हे आमचं वचन आहे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी विकास अमुचाच व्हावा, जशी ही प्रार्थना आपण करतो तसेच आपल्या माहीम विधानसभेला प्रार्थना करून देवासारखा माणूस लाभला, ज्यांच्यामुळे मिळाला माहीम विधानसभेतील लोकांना सदा समाधान.
नमस्कार, मी गेली 40 वर्ष झाली इकडे मासे विकण्याचा धंदा करीत आहे. आम्हाला उन्हातानामध्ये मासे विकायला लागायचे, कोणी छत्र्या लावायचे, कोणी टोप्या घालून मासे विकायचे. तर आम्ही Sada Sarvankar साहेबांना एक पत्र दिलं की आम्हाला शेड बांधून द्या, म्हणून त्यांनी आम्हाला हा शेड आणि हा ओटा, पाणी वगैरे हे सगळं त्यांनी दिलेलं आहे.
मुंबईचे पालकमंत्री श्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून खासदार श्री राहुल शेवाळे यांच्या उपस्थितीत आमदार श्री Sada Sarvankar यांच्या प्रयत्नांतून मुंबईमधील प्रथम कोळीवाडामधील सी फूड प्लाझा या माहीम चौपाटी येथे साकारलेल्या अनोख्या प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले. कोळीवाड्यातील बांधवांना रोजगार मिळावा तसंच येथील खाद्यसंस्कृती, लोककला अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचावी आणि पर्यटनदृष्ट्या ह्या परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने फूड प्लाझा या प्रकल्पाची सुरुवात केली गेली.